प्रेमात नकार मिळाल्यानंतर मुलीवर ॲसिड फेकणे, तिच्यावर प्राणघात हल्ला करण्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. तर प्रेयसीच्या विरहात झुरणारेही अनेकदा दिसून येतात. मात्र नागपूर जिल्ह्यातील कामठीत हृदयाला चिरणारी एक घटना समोर आली आहे. एका तरुणीने आयुष्याला कंटाळून गळफास घेतला आणि तिच्या अंत्यसंस्कारावेळी तिच्या प्रियकराने थेट सरणावर उडी घेऊन तिच्या पाठोपाठ जीव संपवण्याचा प्रयत्न करताना दिसला. प्रेमाच्या नावावर असा जीवघेणा निर्णय घेतलेल्या दोघांचीही कहाणी साऱ्यांच्या काळजाला चटका लावणारी ठरत आहे. नागपूर जिल्ह्यातील कन्हान येथे रविवारी दुपारी घडलेली एक हृदयद्रावक घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. 19 वर्षीय अंकिता या तरुणीने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेनं गावात शोककळा पसरली असतानाच तिच्या अंत्यसंस्कारादरम्यान आणखी एक धक्कादायक प्रकार घडला. अंकिताचा जवळचा मित्र अनुराग मेश्राम याने सरणावर उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना 8 जूनला दुपारी घडली. अंकिता आणि अनुराग हे एकाच गावातील होते आणि त्यांच्यात चांगली मैत्री होती. मात्र त्यांच्या मैत्रीत अडथळे निर्माण झाल्यामुळे अंकिताने टोकाचे पाऊल उचलले. तिच्या आत्महत्यापूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीत माझ्या मृत्यूसाठी अनुराग जबाबदार नाही अशी स्पष्ट नोंद असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अंकिताच्या शवविच्छेदनानंतर दुपारी 4च्या सुमारास अंत्यसंस्कार सुरू असताना अचानक अनुराग मेश्राम तिथे पोहोचला. अत्यंत व्याकुळ अवस्थेत त्याने थेट सरणावर उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे अंत्यसंस्कारासाठी जमलेल्या नागरिकांमध्ये संताप उसळला. काहींनी त्याला तात्काळ सरणावरून ओढून बाहेर काढले आणि चांगला चोप दिला. दरम्यान अनुरागच्या वडिलांनी आणि भावाने त्याला कामठीतील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांचा अंदाज आहे की अनुरागने आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात कुठले तरी द्रव्य प्राशन केले असावे. मात्र याबाबतची अधिकृत माहिती वैद्यकीय अहवालानंतरच मिळणार आहे. या संपूर्ण प्रकारामुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. एका मुलीने मित्राच्या नात्यातील ताणामुळे आयुष्य संपवलं आणि तिचा मित्रही त्याच मार्गावर जाण्याचा प्रयत्न करत असल्याने ही घटना अधिकच वेदनादायक ठरते. पोलिसांनी या प्रकरणी पुढील तपास सुरू केला आहे.